2024मध्ये बघा एक खूप मोठ्या फ्रँचायझीचा एक खूप इपिक ब्लॉकबस्टर सिनेमा जो आहे त्याच्या तिसऱ्या भागाची अनाऊन्समेंट जी आहे ती केली होती. होय मित्रांनो, मी बोलत आहे झपाटलेल्या या सिनेमाबद्दल. झपाटलेला हा सिनेमा जो आहे तुम्हा सर्वांना माहितीचा असेल, Mahesh kothare यांचा, lakshmikant berde यांचा किती मोठा गाजलेला हा सिनेमा आहे. याचा तिसरा भाग 2025मध्ये येणार असं स्वतः चित्रपटचे दिग्दर्शक Mahesh kothare जे आहे ते म्हटले होते आणि परत लक्षात आपल्याला AI अवतारही या सिनेमामध्ये दिसणार आहे असं ते म्हटले होते. परंतु 2024 साली या सिनेमाचे एक दोन पोस्टर्स त्यांनी रिलीज केले Adinath kothare आणि परत तात्या विंचूसोबत, आणि त्यानंतर हा सिनेमा डायरेक्ट गायबच झाला. त्यानंतर या सिनेमाची काहीच अपडेट नाही. बघा, तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो ते असं की बघा 2024मध्ये हा सिनेमाची थोडीफार अनाऊन्समेंट झाली, पोस्टर झाले. त्यानंतर जेवढ्या मला न्यूज भेटल्या त्यानुसार या सिनेमाचं डिसेंबर महिन्यामध्ये शूटिंग जे आहे ते स्टार्ट होणार होतं. आता ते झालं का नाही याची तर अपडेट माझ्याजवळ नाही, परंतु डिसेंबर 2024मध्ये या सिनेमाचं शूटिंग चालू होणार होतं. आणि आता जवळपास बघितलं तुम्ही तर एक वर्ष ओलांडत आहे आणि आणखी या सिनेमाची काहीच अपडेट नाही. तर आणखी जर नोव्हेंबर महिन्यापर्यंत या सिनेमाची काहीच अपडेट झाली नाही तर नक्कीच हा सिनेमा जो आहे थोडाफार लांबणार आहे. थोडंफार पोस्ट प्रोडक्शन वर्क असेल किंवा बाकी या सिनेमाची एडिटिंग असेल किंवा बाकी सर्व जे काम आहे या सिनेमाचं बाकी असेल, त्यामुळे या सिनेमाची आणखी मला तरी वाटतं की काहीच अनाऊन्समेंट आलेली नाही आहे. कारण की नोव्हेंबर महिन्यापर्यंत तरी या सिनेमाची काहीतरी अनाऊन्समेंट यायला पाहिजे, नाहीतर हा सिनेमा कन्फर्म 2025मध्ये मग रिलीज होणार नाही. बघा, फक्त चित्रपटच्या मेकर्सनी असं म्हटलं होतं की 2025मध्ये हा सिनेमा येऊ शकतो, परंतु आता तरी मला थोडेफार चान्सेस कमीच वाटत आहेत की हा सिनेमा रिलीज होईल म्हणून. शेवटी आता बघूयात की Mahesh kothare पुढील महिन्यामध्ये या सिनेमाचे काही अपडेट आणतात का नाही, काही टीजर किंवा पोस्टर्स किंवा काही आणखी गोष्टी येतील का नाही. नक्की तुमचं मतही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.